बीड लोकसभेसाठी बजरंग सोनवणे यांच्या प्रचारार्थ शरद पवारांची आज बीडमध्ये विराट सभा होणार आहे. याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. बीड लोकसभेचा उमेदवार निवडून आणण्यासाठी सर्वांनी जय्यत तयारी केली आहे. तिरंगी लढत होण्याची शक्यता असताना पंकजा मुंडे यांच्या प्रचारासाठी नरेंद्र मोदी, नितीन गडकरी यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांची हजेरी होती. त्याचबरोबर आज उदयनराजे भोसले आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील येत आहेत. महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांच्यासाठी जयंत पाटील आणि शरदचंद्र पवार हे बीडमध्ये ठाण मांडून आहेत. आज बीडमध्ये शरद पवारांची विराट सभा होणार आहे. बीडमध्ये शरद पवार येणार असल्याने मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन आमदार संदीप क्षीरसागर यांनी केलंय. या सभेसाठी मोठा भव्य दिव्य असा मंडप उभारण्यात आला आहे. उन्हाच्या त्रासापासून नागरिकांना वाचण्यासाठी कूलरची व्यवस्था करण्यात आली आहे. यासह बसण्यासाठी खुर्च्यांची आसन व्यवस्था करण्यात आली आहे. अशी जय्यत तयारी पूर्ण झालेली असून आज या सभेकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अनिल घोरड यांनी, पाहूयात.
बीड लोकसभेची आजचा शेवटचा प्रचाराचा दिवसच म्हणावा लागेल. अजित पवार एकीकडे आष्टीमध्ये आलेत, उदयनराजे भोसले देखील पंकजाताईंसाठी सभा घेत आहेत, तर बजरंग बाप्पा सोनवणेंसाठी आता शरद पवार बीडमध्ये मोठी सभा घेत आहेत. ही विजयी संकल्प सभा असल्याचं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. या पद्धतीत आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने आसन व्यवस्था केलेली आहे, खूप मोठी गर्दी आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जवळच असलेल्या मल्टीपर्पज ग्राउंडवरती ही सभा मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आव्हान आमदार संदीप भाई क्षीरसागरांनी केलेलं आहे. अनिल गोरड, वृत्त मराठीसाठी बीड.
Like, comment, share and subscribe.